बांधकाम कामगारांची ऑनलाईन नोंदणी आणि गृहोपयोगी संच, सेफ्टी किट वाटप तात्काळ सुरू करावं या मागणीसाठी हिंद भारतीय जनरल कामगार सेनेच्या वतीनं कामगार कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू सांगावकर यांनी दिलाय. बांधकाम कामगारांची ऑनलाईन नोंदणी बंद झाल्यानंतर खरे बांधकाम कामगार या योजनेपासून दूर गेले आहेत. तालुक्याच्या ठिकाणी कार्यालयं सुरू करून बांधकाम कामगारांची थट्टा केली आहे. नोंदणीसाठी बांधकाम कामगार दिवसभर सुट्टी घेऊन कार्यालयासमोर पहाटे चार वाजल्यापासून रांगेत उभे राहतात. जे कामगार नोंदणीसाठी आले आहेत त्यांची प्रक्रिया पूर्ण होत नसल्यानं कामगारांना अनेक वेळा हेलपाटे मारावे लागत असून दिवसभराची मजुरी बुडत आहे. त्यामुळं कामगारांचे हाल होत आहेत. ऑनलाईन प्रक्रिया बंद झाल्यामुळं कामगारांना अनेक अडचणी येत आहेत. शिवाय सेफ्टी किट आणि गृहोपयोगी संच वाटप बंदही केलं आहे. त्यामुळं बांधकाम कामगारांवर अन्याय होत आहे. त्याच्या निषेधार्थ हिंद भारतीय जनरल कामगार सेनेच्या वतीनं Kolhapur आतील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. बांधकाम कामगार नोंदणी एजंटांचा बंदोबस्त करावा, गृहोपयोगी वस्तू आणि सेफ्टी किटचं वाटप तातडीनं करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. मागणीचं निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांना देण्यात आलं. यावेळी विनायक साळुंखे, राजू सांगावकर, राजू यादव, संभाजी भोकरे, हर्षल पाटील, दिनेश परमार, महादेव कुकडे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.